नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते हर्षवर्धन फोनवरती सईला म्हणत असतो, सई बाळा जा, तू एक काम कर, तुझ्या पप्पालाच जाऊन विचार तू कुणासारखी दिसते ते. तेव्हा इथे आता सई सागरजवळ येते आणि म्हणते, पप्पा मी कुणासारखी दिसते रे, सांग ना. मुक्ताई बोलते की मी सावनी मम्मासारखी दिसते, पण मी तुझी मुलगी येणार आहे, मग मी तुझ्यासारखी का नाही दिसत, सांग ना पप्पा. तेव्हा सागर म्हणतो, काय बोलतेस हे? तेव्हा लगेच सागरला हर्षवर्धनचे सर्व काही बोलणे आठवत असते. लगेच सई म्हणते, हर्ष अंकल विचारताय. मग आता सागर लगेच फोन घेतो. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, मग सागर काय करतोय? CEO of the year, तुला सगळं कळतं ना? तू सईसाठी लग्न केलं, तिच्या आनंदासाठी सगळं काही करतो ना, मग तिच्यासाठी एक सोप्या प्रश्नाचं उत्तर दे ना. तुझीच मुलगी आहे ना सई, सांग ना ती कुणासारखी दिसते? का मी सांगू सागर? कारण सई माझी मुलगी, मी तिचा बाप आहे. तिचं हसणं, नाक, डोळे सगळं काही माझ्यासारखं आहे. तिच्या गालावर जरी सावनीसारखा तीळ असला ना तरी तिची हनुवटी माझ्यासारखीच आहे. पण तुझ्यासारखं तिच्यामध्ये असं काहीच नाही आहे. ती शोधायला पण जाऊ नको, सोड ना. मी यासाठी फोन नव्हता केला, मी फोन फक्त भीक मागायला केलाय तुझ्याकडे, कारण लाचार बापाने फोन केलाय तुला एका. सागर मला सांग, मला ना सई गेल्यानंतर तिची किंमत कळली. अरे तिचे खरे आईबाप इथे जिवंत असताना तुमच्या दोघांकडे का राहावी तिने? मला माझी मुलगी परत दे प्लीज सागर, मला माझी मुलगी परत दे. असे आता खोटे नाटक करून हर्षवर्धन त्याला विनवणी करत असतो. आता मात्र सागरला खूपच राग येतो. सागर लगेच फोन कट करतो. तर इथे हर्षवर्धन हसत असतो. तेव्हा लगेच तो सावनीला बोलतो, बिच्चारा सागर. सावनी म्हणते, हे काय चालू हर्ष तुझं? त्यानंतर इथे आता सागर सईकडे खूपच रागाने बघत असतो. तर सावनी त्याला विचारते, हर्ष तू नेमकं काय करतोय? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, शिकाऱ्याला ना असं जाळ्यात अडकवल्यावर जेवढी मजा येते ना तेवढी मजा येते मला. काय गेम आहे हा सागर कोळी, रात्रीची झोपच उडणार आहे तुझी. त्यानंतर इथे आता सई सागरला विचारत असते, बाबा बोल ना, काय म्हणाला हर्ष अंकल, आणि तू बोलला का नाही की तू माझा पप्पा आहे मी तुझी मुलगी म्हणून, बोल ना पप्पा. असे आता सई सागरला विनवणी करून शर्ट ओढत म्हणत असते. आता मात्र सागरला खूपच राग येतो. त्याला लगेच ते हर्षवर्धनचं बोलणं आठवत असतं. तो लगेच सईला बाजूला लोटून देतो. तेवढ्यात बापू काका येतात आणि सईला पकडतात. तेव्हा ते सागरवरती ओरडतात, काय चालू आहे? तेव्हा सागर म्हणतो, बंद करा हा धिंगाणा. असे म्हणून आता तो बाहेर निघून जातो. तेव्हा मुक्ता लगेच सईला मिठीत घेते आणि ते राजा काय झालं? काही नाही झालं, चल आतमध्ये. असे म्हणून आता मुक्ता लगेच सईला इथे झोपी लावण्यासाठी आतमध्ये रूममध्ये घेऊन येते. तेव्हा लगेच ती सईला म्हणत असते, बाळा झोप ना, नीट डोळे बंद कर बरं, झोप. मी गाणं लावू का तुला झोपण्यासाठी, का अंगाई लावू, काय म्हणू बरं? तेव्हा सई म्हणते, नाही मला नाही झोप येते. तेव्हा मुक्ताई बोलते, शाळेत गेल्यावरती झोप येईल ना?
तू मुक्ताईची गुड गर्ल आहे ना? तेव्हा सई म्हणते, नाही, मी गुड गर्ल नाही आहे. मी गुड गर्ल असते तर पप्पा माझ्यावरती चिडलाच नसता. मला असं वाटायचं सगळे आई-बाबा बॅड गर्ल असल्यावरच चिडतात, पण पप्पा तर नेहमी माझ्यावर चिडचिड करत असतो, मग मी बॅड गर्ल आहे का? आणि मुक्ताई, मला ना परवा एक बॅड ड्रीम पण पडलं होतं की हर्ष अंकल आणि पप्पाने मला खूप कुठेतरी दूर नेऊन टाकले म्हणून. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही या राजा, असं काही होणार नाही. तेव्हा सई बोलते, मुक्ताई तुला एक सिक्रेट सांगू का माझं? तू कुणालाही सांगू नको हा. मला ना पप्पा नाही आवडत. हे ऐकून आता मुक्तालाही धक्का बसेल असतो. तेवढ्यात इंद्रा तिथे येते आणि म्हणते, सई बाळा झोपली की नाही? पप्पाला असं काही बोलायचं नाही या, मग तो चिडचिड करतो ना, चल तुला त्याच्याबरोबर बोलायचं आहे का, मी घेऊन जाते, चल बरोबर माझ्याबरोबर. तेव्हा सई म्हणते, नाही, मला पप्पाची भीती वाटते. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, अगं असं काय करते, तुझ्या पप्पाचा तुझ्यावरती लय जीव आहे ना, पण त्याला ऑफिसमध्ये काम असतं ना, म्हणून तो असं करतो, चल मी येते, मी आहे ना तुझ्याबरोबर. तेव्हा लगेच सई म्हणते, नाही नको, मला मुक्ताईसोबतच झोपायचे. असे म्हणून आता इंद्रालाही मुक्ताचा खूप राग येतो, कारण मुक्ताजवळच फक्त सई राहत असते. आता इंद्रा लगेच रागानेच बाहेर जाते आणि जोरात दरवाजा लावून घेते. तेव्हा मुक्ता मनाशीच म्हणते, यांचं पण ना काय चाललंय काही कळतच नाही. तेव्हा मुक्ता लगेच सईला म्हणते, सई बाळा आता डोळे मीट बरं, आता खरोखर झोपायचे बरं का. त्यानंतर इथे बापू काका इंद्राला बडबड करत असतात. तेव्हा लगेच कोमल काहीतरी खाण्यासाठी घेऊन येते. तेव्हा बापू काका बोलतात, जा तुझ्या लाडक्या भावाला दे, अतिराग आणि भीकमाग असं होणार आहे त्याचं, मोठ्यांशी कसं वागायचं आणि लहानांशी कसं बोलायचं ना हेच कळत नाही त्याला. तेव्हा लगेच इंद्रा येते आणि म्हणते, जसे मोठे वागतात ना तसेच लहानपण वागतात. तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, तुझ्या पोराच्या ना रागावर समजुतीचं कुंपणच नाही आणि मी लहानपणी सागरवरती कधीही हात उगारला नाही, माझ्यावरती गेला असताना माझा पोरगा तर बरं झालं असतं. तेव्हा इंद्रा बोलते, त्याच्या मनात काय बी नाही आहे. तेव्हा बापू काका म्हणतात, जेव्हा तुझा पोरगा असं वागतो ना तेव्हा तुझा तेवढा एकच स्टेप वाचतो. तेवढ्यात मुक्ता तिथे येते. तेव्हा बापू काका विचारतात, सुनबाई झोपली का सई? तेव्हा मुक्ता म्हणते, हो, पहिल्यांदाच मी सईला भेटले ना तेव्हा तिच्या मनात एकच ध्यास होता, माझा पप्पा. पण आज त्या सईच्या तोंडून मी ऐकले की तिचा पप्पा तिला आवडत नाहीये. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, बापू काका आपल्याला ना सई खूप दुखावली गेली, त्यामुळे सागरला सावरलं नाही ना तर सईला सावरणं अवघड होईल. तेव्हा इंद्रा म्हणते, ए कोर्टात असल्यासारखं काय फडाफड बोलती गं, आणि काय माझ्या पोराला शिक्षा देणार आहे की ती? तुझा बाबा तुला कधी बोलला नाही, ओरडला नाही का? तेव्हा मुक्ता म्हणते, एक मिनिट, माझ्या बाबांशी तुम्ही सागरला कंपेअर करताय ना, ठीक आहे, पण माझे बाबा असे नव्हते. आई बाबा बोलतात, मारतात, पण त्यानंतर मुलांना जवळ घेतात, सॉरी म्हणतात, प्रेमाने कुरवाळतात. पण सागरने कधी असं केलंय? कधी तो सईजवळ प्रेमाने बसलाय, खेळलाय, सॉरी म्हटलाय? नाही ना. जेव्हापासून सईला मी ओळखते ना तेव्हापासून कधीही असं झालं नाही. त्यामुळे सागरच्या मनात दुसरंच काहीतरी चालू आहे असं मला वाटतं. तेव्हा इंद्रा म्हणते, रट्टे खाऊनच आमची पोरं मोठी झाली आहे सांगून ठेवते आणि रोज रोज गोड बोलणं आमच्याच्याने नाही जमत. तुला ना तुझंच ऐकलं पाहिजे असं वाटतं माझ्या पोराने. तेव्हा मुक्ता म्हणते, हे बघा मी इथे ना सागरबद्दल काही म्हणतच नाही. तेव्हा इंद्रा म्हणते, तू ना आत्ताच आमच्या घरात आली आणि आम्हाला समजवणारी कोण ग तू? काय ग तुझं काय ऐकावं? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, मी सईची आई आहे, या घरात मी सईची आई म्हणून याच नात्याने आली आहे, बरोबर ना? मग तुम्ही पण एक आई आहात ना? मग सागर तुमचा मुलगा आहे ना? मग सई तुमची कोणीच नाही आहे का? तुमची मुलगी नाही आहे का ती? त्यामुळे मला असं वाटतं की आपण सर्वांनी मिळून यावर एखादा मार्ग काढायला हवा आणि तुम्हाला जर माझं बोलणं पटत नसेल तर यापुढे मी कधीही बोलणार नाही. तेव्हा इंद्रा म्हणते, हे बघ माझ्या पोराबद्दल वाईट साईट बोलायची तुला सवयच आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, मी सागरबद्दल काही बोलतच नाही, मी फक्त मुलीच्या बाजूनी बोलते आणि काल रात्री पार्टीवरून आल्यानंतर जे काही घडलं ना ते तर तुम्हाला कुणाला माहितीच नाही. तेव्हा लगेच बापू काका पुढे येतात आणि म्हणतात, काय झालं होतं सुनबाई, मला ऐकायचं आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, जाऊ द्या. पण बापू काका आग्रह करतात, काय झालं होतं ते खरं खरं सांग. तेव्हा आता पार्टीवरून घरी आल्यानंतर घडलेला सर्व प्रकार मुक्ता आता घरच्यांना सांगते. तेव्हा मुक्ता म्हणते, मी कालच या सगळ्याबद्दल सागरला ऑन केलं होतं की माझ्या मुलीपासून दूर राहायचं, नाहीतर हात तोडून हातात देईन, तरीही आज हे झालं, कसं काय जमणार आहे तुम्ही सांगा ना मग. तेव्हा बापू काका म्हणतात, इंद्रा आता बोल ना, आता बोल इंद्रा, की अजूनही तुला वाटतंय तुझ्या पोराची काय बी चूक नाही ते, बोल ना इंद्रा. तेव्हा आता लगेच इंद्रा म्हणते, अहो त्याला ऑफिसमध्ये नक्की काहीतरी टेन्शन असेल, तो त्याचं टेन्शन आपल्याला कधी सांगत नाही ना, म्हणून त्याची अशी चिडचिड होते. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, एक मिनिट, ऑफिसमध्ये असं काही टेन्शन असल्यानंतर मुलांना मारल्यानंतर ते जातं का, दूर होतं का ते टेन्शन? तेव्हा इंद्रा म्हणते, ए बाई तू काय ग, या घरात बाईने भांडणं थांबवायचं असतं आणि तू तर त्यात तेल ओतते निसती, मला ना कळतच नाही आहे तू माझ्या पोराच्या का मागं लागली, समोर राहत होती तेव्हा पण त्याच्याशी निस्ती भांडायची आणि आता पण नुसती भांडती. तेव्हा बापू काका म्हणतात, हे बघ इंद्रा, तुझ्या डोळ्यावर ना प्रेमाची पट्टी बांधली, सुनबाई काय म्हणते ते तरी ऐकून घे. तेव्हा इंद्रा म्हणते, नाही मी कुणाचंही ऐकणार नाही, तुम्ही माझं ऐका. कोमल, लक्की, स्वाती सगळेजण झोपायला जा आता, मी सांगते म्हणून ऐका माझं, आता सगळेजण झोपायला जा, मी सागरशी बोलते तो आल्यानंतर. तर आता सर्वजण इथे आतमध्ये गेलेले असतात. तेव्हा इंद्रा आणि मुक्ताच फक्त हॉलमध्ये असतात. तेवढंच सागर तिथे येतो. तर सागर आल्यानंतर इंद्रा लगेच सागरला म्हणते, अरे सागर आला तू, थकला असशील ना, जा बरं, खूप थकला असशील, जाऊन झोप बरं, आपण ना उद्या निवांत बोलूया, असे आता इंद्रा सागरला म्हणत असते. आता मात्र मुक्ताला खूपच राग येतो, कारण सागरला जाब विचारायचं सोडून इंद्रा प्रेमाने त्याच्याशी बोलत असते. आता मुक्ता इंद्राकडे खूपच रागाने बघत असते. तरी ते सागर आता त्याच्या रूममध्ये जातो. तेव्हा मुक्ता लगेच सईच्या रूममध्ये जायला लागते. तेव्हा इंद्रा बोलते, ए बाय तू कुठे चालली? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, मी सईजवळ झोपायला चालली आहे. तेव्हा इंदिरा बोलते, आज तिची आजी झोपणार आहे सईजवळ, तू इकडे जा, या रूममध्ये जा, मला सईजवळ झोपायचे. असे म्हणून आता इंदिरा लगेच सईजवळ झोपण्यासाठी जाते. तर आता मुक्ताचा नाईलाज असतो, त्यामुळे ती सागरच्या रूममध्ये जाते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सागर बेडवरती झोपल्या झोपल्या TV बघत असतो आणि त्याने खूप मोठा आवाज केलेला असतो. तेव्हा मुक्ता बोलते, हे बघा, मला ना सकाळी लवकर क्लिनिकला जायचे, त्यामुळे प्लीज मला झोपायचे, तो TVचा आवाज बंद करा बरं, जरा कमी आवाज करा. मात्र सागर तिचा ऐकत नाही. तेव्हा आता इथे सागर आतमध्ये बाथरूमला जातो. तेव्हा लगेच मुक्ता पळत जाऊन TVचा रिमोट घेते आणि त्याचा आवाज बंद करून टाकते आणि स्वतःच्या अंगाखाली तो रिमोट लपवते. आता मात्र मुक्ता डोळ्यावरती पट्टी बांधून झोपलेली असते. सागर तिच्याजवळ जाऊन रिमोट शोधण्याचा प्रयत्न करत असतो. आता सागर मुक्ताजवळ तो रिमोट कसा घेणार आणि दोघांमध्ये किती भांडणं होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.